चंद्रमणी धाडसे मराठीचा म या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्य, वाक्यांचे प्रकार याविषयी माहिती पाहणार आहोत. आपण वाक्य कशाला म्हणतो की आपण मार्केटमध्ये, घरी, स्कूलमध्ये बरेचसे वाक्य बोलत असतो. बरेचसे वाक्य म्हणजे काय, तर काही शब्दांना एकत्र करून एक अर्थपूर्ण ज्यावेळेस आपण वाक्य बनवतो त्यालाच आपण वाक्य असे म्हणतो. मग त्या वाक्याचे मुख्य दोन प्रकार पडतात, एक रचनेनुसार आणि एक आहे अर्थानुसार. मग एक रचनेनुसार कोणते आणि अर्थानुसार कोणते? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रचनेनुसार वाक्याचे कोणते प्रकार पडतात त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर रचनेनुसार आहे वाक्याचे प्रकार. पहिला आहे केवल वाक्य. केवल वाक्य. केवल वाक्य म्हणजे काय, तर ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश असते आणि एकच विधेय असते त्यालाच आपण केवल वाक्य असे म्हणतो. म्हणजे एकच उद्देश आणि एकच विधेय असते. मग उद्देश म्हणजे काय आणि विधेय म्हणजे काय, तर उद्देश आणि विधेय हे जर आपण पाहिलं तर साहिल मैदानावर खेळायला गेला. काय? साहिल मैदानावर खेळायला गेला. साहिल मैदानावर खेळायला गेला. मग आपण ज्याच्याबद्दल बोलत असतो, आता आपण या वाक्यामध्ये कोणाबद्दल बोलत आहे, तर साहिल बद्दल. कोणाबद्दल बोलत आहे? साहिल बद्दल. मग साहिल हे जे आहे हे झालं विधेय. म्हणजे ज्याच्याबद्दल आपण बोलत असतो ते असते विधेय. मग आपण या वाक्यामध्ये कोणाबद्दल बोलत आहे, तर साहिल बद्दल बोलत आहे. मग साहिल बद्दल बोलत आहे म्हणजे साहिल हे काय झालेलं आहे, तर विधेय झालेलं आहे. आणि जे बोलत असतो, काय बोललेलो आहे आपण, हे बोललेलो आहे की मैदानावर खेळायला गेला, तेच असते उद्देश. उद्देश किंवा त्यालाच आपण विधान असं म्हणतो. उद्देश किंवा विधान असं आपण त्याला म्हणतो. म्हणजे काय, <clears throat> केवल वाक्य म्हणजे काय की ज्यामध्ये एकच विधेय आणि एकच उद्देश असते त्याला आपण केवल वाक्य असे म्हणतो. मग केवल वाक्यामध्ये उद्देश म्हणजे काय, तर जे बोलायचं आहे, काय बोलायचं आहे, तर मैदानावर खेळायला गेला हे आपल्याला बोलायचं आहे. आणि कोणाबद्दल बोलायचं आहे, तर साहिलबद्दल बोलायचं आहे. म्हणून विधेय जे आहे हे आहे साहिल आणि मैदानावर खेळायला गेलेला आहे हे आहे उद्देश किंवा विधान. जर एकच उद्देश आणि एकच विधेय असेल तर त्यालाच आपण केवल वाक्य असे म्हणतो.